Amravati शहरात अमरावती मॅरेथॉन असोसिएशनद्वारे आज रविवारी आयोजित आठव्या अमरावती मॅरेथॉन स्पर्धेमध्ये अमरावतीसह राज्यातील व राज्याबाहेरील 3000हून अधिक धावकांनी सहभाग नोंदविला. ही मॅरेथॉन 21 किलोमीटर, 10 किलोमीटर व 5 किलोमीटर फिटनेस रन सर्वांकरिता तसेच 5 किलोमीटर मुलांकरिता या प्रकारात पार पडली. 21 किलोमीटरची स्पर्धा रविवारी सकाळी 6 वाजता सुरू करण्यात आली, तर 10 किलोमीटर पॉवर रन सकाळी 6:15 वाजता, 5 किलोमीटर मुलांचा रन पहाटे 6:30 वाजता आणि 5 किलोमीटर फिटनेस रन सकाळी 6 वाजून 40 मिनिटांनी प्रारंभ करण्यात आला. 21 किलोमीटर मॅरेथॉन शिवाजी शारीरिक शिक्षण महाविद्यालयाच्या प्रांगणातून सुरू झाली. 5 किलोमीटरची स्पर्धा शिवाजी शारीरिक शिक्षण महाविद्यालयाच्या प्रांगणातून सुरू झाली. धावा मार्गात शारीरिक वेदनाशमक स्प्रे सुद्धा ठेवण्यात आले होते. मॅरेथॉन सुरळीत पार पडण्यासाठी पोलीस आयुक्त कार्यालयाकडून वाहतूक पोलिसांची मदत घेण्यात आली.
आज अमरावती हाफ मॅरेथॉनची सकाळी 6 वाजता BP 8 कॉलेजच्या ग्राउंडवरून सुरुवात झाली. यामध्ये 21 किलोमीटरची half marathon, 10 kilometre power run, मुलांसाठी 5 किलोमीटर व वरिष्ठांसाठी 5 किलोमीटर अशा चार कॅटेगरी होत्या. हाफ मॅरेथॉन 6 वाजता सुरुवात झाली. 10 किलोमीटर 6:15 वाजता, 5 किलोमीटर 6:30ला सुरुवात झाली. यामध्ये जो रूट होता तो BP 8 कॉलेजपासून welcome point, welcome पॉईंटपासून बियानी स्क्वेअर, बियानी स्क्वेअरनंतर government girls high school, government girls हायस्कूलपासून फ्लायओव्हरवरून शेगाव नाका, कठोरा नाका आणि कठोरा नाक्यावरून पोटे कॉलेज रोडनी पोटे कॉलेजजवळून यू टर्न असा ह्या हाफ मॅरेथॉनचा रूट होता. या मॅरेथॉनच्या दरम्यान सर्व स्पर्धकांना पाणी, एनर्जेल, केळी ह्या सर्वचा पुरवठा करण्यासाठी रोडवर चार ठिकाणी वॉटर स्टेशन्स होते. Welcome पॉईंटला, जिजाऊ माताच्या जवळ, दुसरा गव्हर्नमेंट इंजिनिअरिंग कॉलेज आहे त्या ठिकाणी आणि पोद्दार इंटरनॅशनल स्कूल या ठिकाणी चौथं वॉटर स्टेशन होतं.
Half marathon.
ठीक आहे. मॅरेथॉनमध्ये 325 रनर होते. 10 किलोमीटरमध्ये 600 रनर्स होते. मुलांच्या कॅटेगरीमध्ये 1350 रनर्स होते आणि जे वरिष्ठांसाठी 5 किलोमीटर फिटनेस रन होता त्यामध्ये 700 रनर होते. असे एकूण 2950 रनरनी यामध्ये भाग घेतला. ठीक होतं, चला.